काथरडी फाटा येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई तेवीस लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत येणाऱ्या काही दिवसात नाताळ सण व एकतीस डिसेंबर नववर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैध मध्यसाठाबाबत कारवाईच्या सूचना दिल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग या पथकास दिनांक अठरा डिसेंबर रोजी मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे या पथकानं हॉटेल संतोष कॅफे समोरील सर्कलवर पाथर्डीगाव रोड पाथर्डी फाटा नाशिक या ठिकाणी येऊन सापा रचला असता संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास अशोक लेलँड कंपनीची पांढऱ्या रंगाची एम एच चौदा ई एकसष्ट अकरा हे संशयित मालवाहू चार चाकी वाहन येताना दिसतास त्यास थांबवून त्याची पाहणी केली असता सदर वाहनामध्ये भुसा भरलेल्या गोन्यांमध्ये मागे लपवलेला गोवा राज्यात निर्मित तसेच केवळ गोवा राज्यात विक्रीस असलेला अवैध मद्यसाठा क्लासिक विस्की गोल्ड अँड ब्लॅक रियल्स वोडका आणि वाहन असा एकूण तेवीस लाख हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून पण सदर वाहनाचा चालक अजमत शेरखान पठाण येरमाळा स्टँड मागे येरमाळा तालुका कळंब जिल्हा धाराशिव यास अटक करून तपासात पुढे निष्पन्न होणारे अज्ञात पुरवठादार खरेदीदार व इतर यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम अन्वय गुन्हा नोंद करण्यात आला आहे सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक ब विभाग आर जे पाटील तसेच दुय्यम निरीक्षक सर्वश्री धीरज जाधव गणपत आहिरराव प्रवीण वाघ सदोनी विष्णू सानप जवान सर्वश्री अमित गांगुर्डे दुर्गादास बावस्कर संतोष कडलक महेंद्र भोये राकेश पगारे या पथकानं ही कामगिरी यशस्वीरित्या पार पडली आहे या गुन्ह्याचा पुढील तपास ब विभागाचे निरीक्षक आर जे पाटील हे करत आहे मान्य आयुक्त साहेब सुनील साहेब तसेच साहेब संचालक तसेच आमचे विभागीय आयुक्त वर्मा मॅडम व आमचे अध्यक्ष गरजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काल एक गुप्त बातमी मिळाली पाथडी फाटा जवळ संतोष काफेजवळ इथं एक गाडी येत आहे व टेम्पो <coughs> तसं आमचं निरीक्षक राज्य विभाग आमचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी आम्ही संध्याकाळी पण जेव्हा ते भुसा कॅरेट काढल्यानंतर आतमध्ये आम्हाला <coughs> काही बॉक्स दिसले बॉक्स खोल्यानंतर ती गोवा निर्मित झालेली दारू मिळाली आम्हाला त्याच्यात वडका विस्की रम असे तीन ब्रँड मिळाले आम्हाला अशी एकूण आम्हाला दोनशे पंच्याऐंशी बॉक्स मिळाले त्याची एकूण मुद्देमाल किंमत तेवीस लाख चौतीस हजार दोनशे रुपये आहे आणि पुढे एक आरोपी मिळायला दोन आरोपी होते एक आरोपी मिळाला देतून आता आरोपीचा तसं आता कोटा त्याला हजर करू आपण पिशी घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार त्याच्यात नाही तसं आता मागच्या याच्यावर गुन्हे नाहीत पण आता त्याच्यावर आता याच्यामध्ये कोण कोण आहे हा माल कुठून आणला आणि कुठं जात होता त्याचा तपास आता आपण करू त्याच्यावर